श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे एकतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध तृतीया, बुधवार, दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सतरा नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे शहात्तर. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी राहुरीच्या श्री दत्तात्रेय सत्संग मंडळास राहुरी येथे दिनांक अकरा सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी प्रत्यक्ष उपस्थित राहून दिलेला आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. राहुरी सत्संग मंडळाचा हा एक वर्धापन दिन आहे असं मला तरी वाटतं. आपण जवळजवळ नऊ ते दहा ठिकाणी सत्संग मंडळे स्थापन केलेली आहेत. ही सत्संग मंडळे आपण कशाकरिता स्थापन केली याचा जर आपण विचार केला तर ह्या सत्संग मंडळातर्फे आपल्याला निरनिराळे कार्यक्रम साजरे करता आले पाहिजेत. आपले मूळ उद्दिष्ट जे आहे ते धर्मरक्षणाचे आहे. आपली संस्था मुख्य कार्य कुठलं करीत असेल तर ती धर्मरक्षणाचे कार्य करते. प्रत्येक मंडळाच्या सभासदांनी हे कार्य लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला सामाजिक कार्याची काही आवश्यकता नाही, तेव्हा सामाजिक कार्य करून आपल्याला त्यातून काही तथ्य प्राप्त होणार नाही. माझी ईश्वरावरची अशी श्रद्धा आहे की ज्याला ईश्वराची भक्ती करता येते, गुरुभक्ती करता येते, त्याच्या घरात आनंद निर्माण झालाच पाहिजे. त्या प्रत्येक भक्ताच्या घरी आनंदाची लाट आली पाहिजे आणि ते जेव्हा सर्व सौख्यांनी योग्य ठरतील तेव्हाच त्यांनी इतर गोष्टींचा विचार करायचा आहे. सत्संग मंडळाचे सभासद हे कार्यकर्ते आहेत अशी माझी भावना आहे. हे कार्यकर्ते आम्ही कशाकरिता निर्माण केलेले आहेत तर धर्मकार्य करणे, गुरुभक्ती करणे, ईश्वरावर विश्वास ठेवणे आणि परमेश्वराविषयी अत्यंत प्रेम बाळगणे हे या कार्याचे उद्दिष्ट आहे. हल्ली विज्ञान युगामध्ये जो तो उठतो त्याचा सामाजिक कार्य करण्याकडे कल असतो. समाजात प्रतिष्ठा कशी मिळेल, समाजात मान कसा मिळेल याकडे त्यांचे लक्ष असते. पण तो विषय आपला नाही, तो सरकारचा विषय आहे. सरकारच्या विषयात आपण पडायचे काहीही कारण नाही. धर्म आणि समाज हे भिन्न असू शकत नाहीत. जो धर्माचे आचरण करतो, धर्म आणि समाज श्रेष्ठ मानतो, त्याच्या घरामध्ये परमेश्वराचा वास राहतो आणि हा परमेश्वराचा वास हा त्याला सर्व प्रकारचे सौख्य देतो.
सामाजिक कार्यामध्ये तुम्ही कितीही प्रयत्न केला, कितीही कष्ट केले तरी अपयशाशिवाय काहीही पदरात पडत नाही. त्यातून मग शेवटी स्पर्धा निर्माण होते आणि ती स्पर्धा काही उपयोगी पडत नाही. मला असं म्हणायचं आहे की धर्मामध्ये सामाजिक कार्य सामावलेले आहे. जो धर्म आचरील त्याच्या संगतीत जी जी माणसे जातात ती बहुतेक सुखी असतात. मला वाटतं तुम्हा लोकांचा सुद्धा हाच अनुभव आहे. तुमची माझी जशी भेट झाली तसे अनेक लोक रोगातून मुक्त झालेले आहेत. अनेक लोकांना एक प्रकारचा आनंद मिळाला आहे. ते दुःखी कशाने होतात? तर आपल्या योग्यतेपेक्षा देवाजवळ जास्त मागतात
आणि आपल्या योग्यतेपेक्षा जेव्हा आपण देवाजवळ जास्त मागायला जातो तेव्हा दुःखी होणे हे स्वाभाविक आहे.
यथायोग्यम तथा कुरु अशी भावना ज्या भक्तांच्या मनात आहे त्यांच्या घरात आनंद हा असायलाच हवा. आणि आनंद नाही तर कसला धर्म आलाय, कसले सामाजिक कार्य आलंय? हे सगळं खोटं आहे. तुमचा नशिबाचा योग असा की तुम्ही लोक माझ्याजवळ येऊन पोचलेले आहात. काही नाही म्हटलं तरी तुमची जबाबदारी माझ्यावर आहे. तुम्हाला ज्या ज्या वेळेला दुःखाची भावना येईल, दुःख झालंय असे वाटेल, त्या त्या वेळेला तुम्ही नगरला येत जा.
मी तुमच्याशी जरी बोललो नाही तरी त्या दर्शनात सगळं आहे.
गुरोस्तु मौनम व्याख्यानम शिष्यास्तु छिन्न संशयः.
गुरूंचे मौन हा शिष्यांचा संशय नाहीसा होण्याचे साधन आहे.
हे कदाचित तुमच्याशी बोलणार नाहीत, तुम्हाला विचारणार नाहीत. कृपा प्रसाद म्हणून तुमच्या हातावर प्रसाद ठेवतील, जा म्हणून सांगतील, पण तुमची सर्व चिंता ते वाहत असतात. माझ्या माहितीप्रमाणे इथे बऱ्याच लोकांना हा अनुभव असावा. आपण जास्त चिंता करण्याचे कारण नाही. आता कारण नसताना तुम्ही चिंता करीत बसला तर हा काही माझा दोष नाही, अशी भावना मनामध्ये ठेवा की आपल्या जीवनात आपल्याला गुरु लाभलेले आहेत आणि गुरु ही आपल्या जीवनातील शक्ती आहे. त्या शक्तीचा अनुभव आपण घ्यायला पाहिजे. म्हणजे आपली शक्ती त्यांच्या चरणाजवळ स्थिर ठेवायची आणि जशी जशी ती शक्ती तुम्ही स्थिर ठेवीत जाल तस तसा तुम्हाला अतिशय योग्य असा अनुभव येईल.
परमेश्वराचे वैशिष्ट्य आहे की जे जे अवतारी पुरुष झाले त्यांनी सर्वांनी गुरु केलेले आहेत.
जसे रामचंद्रांनी वशिष्ठांना गुरु केले, श्रीकृष्णांनी संदीपनींना गुरु केले आणि शिवापासून निर्माण झालेली ही गुरु परंपरा आज मितीपर्यंत टिकून आहे.
तुम्हाला माझंच उदाहरण घ्यायचं असेल तर मी याच परंपरेतील व्यक्ती आहे. परंपरेचेच गुरु आपल्या जीवनात यावे लागतात. हल्ली लोक काय करतात तर कीर्तनकार, प्रवचनकार, भाषणं देणारे असे लोक भेटले की त्यांना गुरु करण्याकडे त्यांचा कल असतो. गुरु हे ईश्वराचे रूप असावं आणि गुरु हे जर ईश्वराचे रूप आपल्या अनुभवाला आले नाही तर आपण चुकलो. त्यांचे आशीर्वाद, त्यांची शक्ती आपल्या पाठीमागे अशा पद्धतीने असावी आणि हा भाव तुम्हा लोकांच्या मनात असावा. परमेश्वर काय करतो?
तुमचा भाव ओळखूनच तुम्हाला त्याचे श्रेय देतो.
आपला भाव किती श्रेष्ठ आहे, आपण गुरुचे स्मरण किती वेळा करतो,
ईश्वराची भक्ती कशा पद्धतीने आपण करतो याचा सर्वसाधारण माणसाने विचार केलाच पाहिजे. सर्वसाधारणपणे मी कोणालाही नावे ठेवीत नाही.
आता सर्वसाधारणपणे हल्ली जे बाहेर पाहाव्या सापडते ते हे की ते गुरु नाहीच आहेत, ते संतही नाहीत आणि गुरु पण नाहीत. संत कुणाला म्हणावे? जे प्रपंचवाईक आहेत त्यांना संत म्हणावे आणि जे संन्यासी आणि ब्रह्मचारी आहेत त्यांना गुरु म्हणावे. हा भेद बऱ्याच लोकांच्या लक्षात आलेला नाही. निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळे जे साधू पुरुष आहेत, संत आहेत, त्यांना सुद्धा लोक हल्ली गुरु करता आहेत. आपण आपल्या आयुष्यात ही फार मोठी चूक करीत आहोत.
गुरुकृपा दृष्टी म्हणा, गुरुकृपा म्हणा, जर अनुभवायची असेल तर योग्य गुरूंची भेट होणं हेच आपल्या जीवनातले सार्थक आहे.
जसं आपण नावेत बसलो तर नावेत बसल्यानंतर नाव ज्या वेगाने जाईल त्याच वेगाने आपल्याला जावं लागतं. तुम्ही जर असं म्हणाल की नावेत बसून आपण जोर जोरात चालू तर लवकर पोचता तर येणार नाहीच, पण नाव कलंडण्याची शक्यता आहे. आपल्याला हे समजले पाहिजे की तुम्ही जाऊन त्यांचे दर्शन घ्यायचं, त्यांच्याशी सुखदुःख बोलायचं, ते बोलायचं, ते बोलले तरी उत्तम, नाही बोलले तरी उत्तम. एकदा आपण त्यांच्या कानावर हे सर्व जाऊन घातलं की आपली जबाबदारी संपली. ते जर हो म्हणाले तर छानच, अशी ही गुरु परंपरा आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.